रोल.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. कालपासून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. मी आहे बारामती तालुक्यातल्या उंडवडी कडेपठार गावात. माळेगाव कारखान्याच्या या गावामधील सभासद पहिल्यांदा मतदान करतायत. किती एकर शेती आहे तुमची?
25.
ऊस किती असतात?
वसंत 2-4 एकर.
किती टन ऊस भरला?
आता ह्या वेळेस नाही लई गेला, 50-60 टन गेला फक्त.
बर, गेल्या वेळेस
म्हणजे पाणी नव्हतं ना गेल्या वेळेस, त्याच्यामुळं कमी गेला ऊस.
बर. पहिल्यांदा मतदान करता, कसं वाटतंय?
हा, पहिल्यांदाच मतदान आहे. आता आम्हाला अजून त्याची काय माहितीच नाही ना की त्याला इतकी 21 सभासद आहे ती त्यामुळं आता थोडंसं पहिल्यांदा कन्फ्यूज होणारच माणूस.
बर. बर, कसं वाटतंय? दोन पॅनल, चार पॅनल आहेत समोर समोर. चार पॅनल आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस नीलकंठेश्वर आहे, रंजन तावरेंचं आणि चंद्र तावरेंचं सहकार बचाव आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं बळीराजा सहकार बचाव पॅनल आहे आणि कष्टकऱ्यांचं पॅनल आहे. काय वाटतंय?
नाही तर आम्हाला दादांनीच सभासद करून घेतले, त्यामुळं आम्ही नीलकंठेश्वर पॅनलचंच काम करणार.
अच्छा, किती एकर शेती?
10 एकर शेती आहे.
ऊस किती असतो?
2 एकर असतो.
किती टन ऊस भरला?
ह्यावेळेस काय थोडा जरा पाणी कमी असल्यामुळे थोडाच गेला.
बर, पण ऊसाच्या शेतीमध्ये आणि जिऱ्याच्या शेतीमध्ये काय फरक पडतोय?
नाही, ऊसाच्या पिकामध्ये कसं हमखास की आपला ऊस गेल्यानंतर पैसे येणार, तसं बाकीच्या पिकामधून येणं नाहीच ना एवढं.
निवडणुकीत पहिल्यांदा मतदान करताय, काय वाटतंय?
हो, चांगलं वाटतंय. दादांच्या कृपेमुळे आम्ही हा.
अच्छा, तुम्ही पण दादाच आहे. बर, किती एकर शेती?
शेती आम्हाला 7 एकर.
ऊस करता का?
हो, ऊस असतो.
किती असतं?
3 एकर.
किती टन ऊस भरला?
आता याला 100 टन होता.
100 टन भरला. एरवी किती वर्षापासून ऊस घेताय?
तर 2च वर्ष झालं तसं आम्ही.
बर,
पण साहेब आता मतदान पहिल्याच वर्षी आम्हाला.
पूर्वीची पिकं आणि ह्या पिकामध्ये काय फरक वाटतोय?
नाही, ऊसाचं कसं फिक्स येणं येणं आपल्या दरवर्षी.
त्यांनी फरक वाटतोय?
हा फरक 100% फरक आहे.
पहिल्यांदा मतदान करताय, काय वाटतंय?
पहिल्यांदा. 100% चांगलं होईल.
सगळं मतदान करणार?
हो.
काय सगळे पॅनल आहेत, कुणावरती तुमचा विश्वास वाटतोय?
नाही तर कसं सभासद दादांनी केले, इथनं मागं कधी सभासद केलं नव्हतं ना.
बर
मग इथं माझं झालं असतं तर 100% विचार केला असता मी, पण सभासद दादांच्या ह्याच्यात झाले ना 5 वर्षात.
बर
सहकार त्यांना दादांनाच केलं पाहिजे ना.
बर. आपण उंडवडीच्याच गावामध्ये आहोत. किती एकर शेती आहे?
सभासद नाही.
तुम्ही सभासद नाही?
नाही.
काय करता पण पिकं काय करता?
काय आहे, ज्वारी आणि गहू.
किती किती पोती निघतात ज्वारी?
हा,
ज्वारी किती निघाली यावेळेस?
झाली की 10 फूट.
बर. ऊस करायची वेळ आली तर कसं वाटलं?
ऊस पाणी पाहिजे ना. आता यंदा पाऊस पडलाय, मग पाणी जर फिरलं तर ऊस लागल जाणार शिरसायचं.
बर, आपल्यावर जाण्याची जायचं. आपल्यावर आणखी ऊस उत्पादक आहेत. किती एकर शेती?
10 एकर आहे.
ऊस किती असतो?
ऊस 2 एकर.
किती टन ऊस भरला गेल्या वर्षी?
यंदा 40 भरला गेल्या वर्षी.
पहिल्यांदा मतदान करताय, सभासद आहात का?
हा, पहिल्यांदा. हा, सभा पहिल्यांदा.
कसं वाटतंय?
वडील आहे सभा. मस्त वाटते, दादामुळे आहे आम्ही सभा.
कसं वाटतं? बर, किती एकर शेती?
15.
ऊस किती आता?
2.
किती टन भरला ऊस?
गेल्या वर्षी भरला 80.
80 टन ऊस भरला 2 एकरामध्ये. ह्याच्यामध्ये आता पहिल्यांदा मतदान करताय, कसं वाटतं?
बरं वाटतंय की म्हणजे इथून पाठीमाग आम्हाला नव्हता हक्क त्याचा, आता आलाय.
बर बर. कोणत्या पॅनलचं पारडं जड वाटतं गावात?
आता दादांचं जड वाटतं.
बर, का बरं बाकींचं?
नाही आता ते सभासद.
पण ते सांगा की कुसळी म्हणली होती आपल्याला, त्यांच्या सातबाऱ्यावर डबल बोजा आणि आमचा कोरा सातबारा आहे.
काय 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 काय?
अहो, मी सभासद नाही, पण ग्रामपंचायतीत असतो.
हम्म, हम्म.
पण ते आम्हाला कुसळी म्हणले, आमचा सातबारा चेक करायचा आणि त्यांचा सातबारा चेक करायचा, कुणाच्या बोज आहे. म्हणजे त्यांना 2 एकर असून कुटीने कर्ज आणि आमचा सातबारा कोर आहेत ना, आणि कुसळी म्हणते ती.
खरं तर किती एकर शेती?
10-15 एकर आहे.
ऊस किती असतो?
ऊस असतो 2-3 एकर.
किती ऊस भरला?
ऊस भरतो 100 टन.
100 टन भरतो. ते चांगलं उत्पादन घेता तुम्ही. पण जिरायती शेती आणि ऊसाची शेतीमध्ये काय फरक पडतो?
जिरायती शेतीमध्ये कसं आहे, पाणी हक्काचं असेल तर जिरायती पिकायला चांगली आणि जे बागायत आता जरा जमिनी कस त्याचा खराब होत चालला ना, त्यामुळे उत्पन्न तिकडे जास्त निघत नाही.
आता पहिल्यांदा मतदान करताय, जर दोन मतदान करताय, कसं वाटतं?
हा पहिलीच वेळ आहे, त्यामुळे थोडे अशिक्षित लोक आहेत जुनी, त्यांना काय म्हणजे एवढं 21 जणांना शिक्का मारायचं, त्यामुळं काय एवढं जुळणार नाही त्यांना व्यवस्थित. पण जे शिकलेत ते करतील व्यवस्थित मतदान.
4 पॅनल आहेत, पहिल्यांदाच 4 पॅनल झालेत, आणखी कन्फ्युजन जास्त वाढलेलं आहे.
हो, वाढले की काय.
90 उमेदवार आहेत.
हो,
मतदान देताना
मतदान देताना 21 जणांना देणार ना.
हो हो साधारणपणे काय वाटतं की कुणावरती विश्वास वाटतोय किंवा काय होईल असं वाटतंय?
अजून तर काय कोण पोचलं नाही आमच्यापर्यंत.
कोणीच पोचलं नाही.
हां, पण जे काय म्हणजे आता कसं काय लोक म्हणतात की पैशावर मतदान होईल, काय होईल असं तसं.
बरं.
पण पैसे फक्त कसं एक समजा मताला 10,000 देतील, पण जे ऊसाला जास्त भाव देईल, समजा बाबा 400 रुपये जास्त दिला, 100 टन भरला तरी वर्षाला 40,000 मिळणार आहे. त्या 10,000चा विचार करून आपल्याला जुळणार नाही.
बरोबर.
मग 5 वर्ष जर ते 400 मिळत असेल पैसे, तर 40,000 आणि 2 लाख रुपये मिळतील 100 टनाच्या मागं. त्यामुळे ते तसं हां, त्यामुळे नाही तर नुसतं पैशाच्या मागं पळून तुम्हाला जमणार नाही.
हे गणित मांडलं पाहिजे सगळ्यांनी. बरोबर. साधारणपणे ऊसाची शेती म्हणलं की शाश्वत नफा असतो किंवा पिकाचं उत्पादन वाढतं. जिरायती आणि बागायतीमध्ये काय फरक वाटतोय? पूर्वीची घेतलेली पिकं आणि आता ऊसाची पिकं.
पूर्वी जरा म्हणजे आपले पारंपरिक पिकं घ्यायची लोक. आता थोडं पाण्याचा सोर्स निर्माण झाल्यामुळं जाणार शिरसायचं येतं पाणी थोडंसं, मग त्याच्यावर थोडं थोडं क्षेत्र वाढत चालले आता ऊसाचं. बऱ्यापैकी आमच्या पट्ट्यात आता ऊस क्षेत्र भरपूर वाखायला लागले.
काय बदल वाटतो का उत्पन्नामध्ये? काय बदल वाटतो का ऊसामुळे?
उत्पन्न म्हणजे आता जर टनेज जास्त निघलं तर उत्पन्न फिक्स म्हणजे तुम्हाला भरपूर पैसे.
जिरायतीपेक्षा बरं.
हां, बरं.
थोडा बदल झाला पाहिजे. किती एकर शेती?
मला 10 एकर क्षेत्र आहे, परंतु माझं एक 3.5 एकर बागायत आहे, बाकी जरायचं क्षेत्र आहे.
ऊस किती आहे?
30 गुंठ.
बरं, गेल्या वर्षी किती भरला होता?
गेल्या वर्षी भरला होता 25 टन.
बरं, मग त्या 30 गुंठ्यामध्ये जर 25 टन ऊस भरतोय तर तुम्हाला ते 30 गुंठ्यामध्ये जिरायतीचं उत्पन्न किती झालं असतं?
जिरायतचं उत्पन्न जास्त झालं असतं, पण त्याला भाव कमी राहतो.
भाव कमी राहिला, त्यामुळे कारखान्याला ऊस उत्पादन सभासद झाला ते आणखी तुमच्यासाठी दिलासा आहे.
दिलासादायक आहे, परंतु आम्हाला पाण्याचं
कायम स्रोत मिळाला पाहिजे.
हा स्रोत मिळायला पाहिजे. आणि जे कॅनलमध्ये पाणी येतं का ते आम्हाला इथपर्यंत पोहोचल्यावर पाणी समजा 3 तासाचं घेतलं तर एका तासाचं पाणी येतं, मध्ये असं जिरून जातं.
बरं,
त्यामुळे ते दादांनी काही पाईपलाईनचं जे ठीक हां म्हणजे मंजूर केलेलं आहे ते लवकरात लवकर व्हावं.
काढलेलं ते लवकर व्हावं. 4 पॅनल आहेत निवडणुकीमध्ये, काय वाटतं कुणावरती विश्वास वाटतो?
आम्हाला दादांवरती जास्त विश्वास आहे, कारण तेच काम करू शकतात.
बरं,
ते पाईपलाईनचं म्हणा, पाण्याचा सोर्स उत्पन्न करू शकतात. म्हणजे आमचं एक 7 एकर क्षेत्र जे झालंय ते पण हा बागायत होऊ शकते.
पडीक आहे किंवा जिरायत आहे. खरं तर ह्या शेतकऱ्यांचे प्रश्न फक्त कारखान्यापुरते मर्यादित नाहीत, तर ते भाकरीचे पण प्रश्न आहेत की ज्या प्रश्नाच्या माध्यमातून त्यांची शेती अधिक शाश्वत होईल आणि त्यांना अधिक उत्पादन घेता येईल. अधिक उत्पादनाचं सूत्र अनेक जण मांडतायत, त्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं सूत्र देखील आता नव्यानं येऊ पाहता येईल. पण जर ज्या शेतकऱ्यांची उपलब्ध असलेली शेती जर पाणी व्यवस्थित मिळालं तर ते आणखी उत्पादन घेऊ शकतात आणि त्याच आधारावरती ही पहिली निवडणूक ते पाहतायत किंवा पहिल्या निवडणुकीमध्ये ते भाग घेणार आहेत. ते हे गाव होतं उंडवडी कडेपठार.